नमस्कार मित्रमैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये या 5 गोष्टी कधीही ठेवू नयेत, अन्यथा घरातील अडचणी वाढतील. बेडरूम हा आपल्या घराचा एक महत्त्वाचा भाग आहे, जिथे आपण आराम करतो आणि संपूर्ण दिवसाचा थकवा दूर करतो. बेडरूममध्ये आपण आपल्या कुटुंबासोबत आयुष्यातील आरामदायी क्षण घालवतो. पण तुम्हाला माहीत आहे का की बेडरूममध्ये काही गोष्टी ठेवू नयेत? जर तुम्ही असे केले तर तुमच्या आयुष्यात नकारात्मकता येऊ शकते आणि त्याचा तुमच्या जीवनावर वाईट परिणाम होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये कधीच नाही ठेवल्या पाहिजेत. देवदेवतांच्या मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये देवदेवतांच्या मूर्ती ठेवणे योग्य मानले जात नाही. बेडरूम हे विश्रांतीचे ठिकाण आहे. देवांच्या मूर्ती फक्त पूजास्थळी ठेवाव्यात. जर तुम्ही देवांच्या मूर्ती बेडरूममध्ये ठेवल्या तर तुमच्या मानसिक शांततेवर परिणाम होऊ शकतो. धार्मिक पुस्तके. धार्मिक पुस्तके देखील बेडरूममध्ये कधीही ठेवू नयेत, कारण असे करणे शुभ मानले जात नाही. वास्तुशास्त्रानुसार गीता, कुराण, बायबल यासारखी जी धार्मिक पुस्तके आहेत ती पूजास्थळी किंवा मंदिरात आदराने ठेवावीत. ती बेडरूममध्ये ठेवणे हे म्हणजे त्या पुस्तकांचा अपमान समजला जातो. पूर्वजांचे फोटो. काही लोक त्यांच्या बेडरूममध्ये त्यांच्या पूर्वजांचे फोटो लावतात, जे आता या जगात नाहीत. मृतांचे फोटो बेडरूममध्ये लावू नयेत. मृत व्यक्तीचा फोटो पूजास्थळासारख्या ठिकाणी ठेवावा, जेणेकरून घराचे वातावरण सकारात्मक राहील. झाडू. वास्तुशास्त्रानुसार झाडू बेडरूममध्ये कधीच ठेवू नये. झाडू स्वच्छतेशी संबंधित आहे, परंतु तो घराच्या मुख्य जागेच्या बाहेर ठेवावा. जर तुम्ही बेडरूममध्ये झाडू ठेवला तर तुमच्या घरात पैशाची चणचण भासू शकते, म्हणून झाडू तो बेडरूमच्या बाहेर ठेवावा. कात्री किंवा धारदार तीक्ष्ण वस्तू. वास्तुशास्त्रानुसार कात्री किंवा इतर तीक्ष्ण वस्तू बेडरूममध्ये कधीच ठेवू नयेत. त्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, ज्यामुळे घरात तणाव आणि भांडणे होऊ शकतात. म्हणून या गोष्टी बेडरूममध्ये न ठेवता इतर कुठल्या तरी ठिकाणी ठेवाव्यात. या झाल्या 5 टिप्स ज्या आपण आपल्या बेडरूममध्ये कधीच ठेवू नयेत.